जय गजानन. मी आहे जुन्या घाट रस्त्यावरती बाळकापऱ्याहून जव्हारकडे जाणाऱ्या आणि गेली अकरा वर्ष मी या ठिकाणी पायवारी करतो. परंतु ही पायवारी करत असताना ह्या घाट रस्ता ज्यावेळेपासून बंद झाला आहे वाहतुकीसाठी, अवजड वाहतूक बंद आहे आणि हलकी वाहतूक चालू आहे, परंतु वाहतुकीसाठी बंद झाल्यावरती माणसं झालं आहे. म्हणजे रस्त्याच्या कडेला असलेले सगळे कचऱ्याचे ढीग किंवा बाटल्या किंवा इतर काही खान अन्नपदार्थ खाऊन फेकलेले पदार्थ किंवा त्यांचे वेपर्स हे जे आहेत ना, ह्या पाण्याच्या बाटल्या वापरून फेकलेल्या, ते माणसांनी प्रगती केलेली आहे, परंतु प्रगती करूनसुद्धा काही गोष्टी माणसं अजूनही निसर्ग हा समतोल राखण्याकरता, प्रदूषण कमी करण्या जो वापर व्हायला पाहिजे या निसर्गाचा तसा होत नाही. परंतु मला हा खरोखरी सुखावा आहे हा रस्ता. आणि या ठिकाणी बसलेले आहेत आमचे नवघरे आहेत बसलेले, न नवघरे आहेत आणि नंतर
आम्हाला आनंद वाटतो इकडे चालताना. आनंद वाटतो, त्याच्यामुळे आम्हाला ऑक्सिजन मिळतो.
वातावरणामध्ये आमचे उपाध्यक्ष तेजनकर आहेत, हे आमचे नवीन वारकरी आहेत, बाळाभाऊ आहेत. हा अनुभवायला खरोखरी खूप छान वाटते या ठिकाणी चालताना.
आम्ही थकत नाही इकडे, कारण की आम्हाला निसर्गरम्य वातावरण मिळतो की आम्हाला थकवा आमचा निघून जातो.
आणि खरोखरी आहे या रस्त्यावरून आणि ह्या घाटावरून चालताना, म्हणजे पूर्वी एवढी झाडं या ठिकाणी नव्हती, परंतु आता ही झाडं पण घनदाट झालेली आहेत, कारण माणसांचा वापर कमी झालेला आहे. मंडळी, हा जो भरभरून देवानी आपल्याला निसर्गाचं हे वरदान दिलं आहे ते असंच शाबूत ठेवूया. सर्वांना आव्हान आहे, भारत आपला महाराष्ट्र असाच सुंदर ठेवूया आणि जी आहे ती वनसंपदा टिकून ठेवूया. जय गजा. पायीवारी दिवस दुसरा आणि दुपारी माध्यान्हाच्या वेळी आम्ही बाळकोपऱ्यावरून जव्हारकडे जाणाऱ्या निसर्गाचं वरदान असंच मानवाला लाभू दे आणि सर्व प्राणी मात्र.